करतोय कुलस्वामीनी आई तुळजाभावाने छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून स्वर्गीय हिंदुहृद सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे विचार सोहळ्यासमोर ठेवून आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेब युवकांचे युवा हृदय सम्राट आदित्य साहेब यांचे विचार डोळ्यासमोर ठेवून आज या अकलूज नगर परिषदेच्या अनुषंगानं उपस्थितीत सर्व आदरणीय विजयदादा भैया आमदार साहेब आदरणीय भाई अकलूज नगर परिषदेमध्ये जे सध्याचं राजकारण चालू आहे नाना तऱ्हेचे आरोप प्रत्यारोप होत आहेत याच्या मागेही खूप वेळा भाषणं झाले अनेकांनी भाषण केले अनेक जण बोलणार आहेत परंतु या अकलूचकरांचा विचार अकलूचकारांचं जे मन आहे हे भटकू नये म्हणून या ठिकाणी मी आजोबा आहे माळशिरस मा तालुक्याच्या इतिहासामध्ये आणि माळशिरस तालुक्याच्या विकासामध्ये जर या माळशिरस तालुक्याचा विकास उन्नती जर कुणी केली असेल तर मोहिते पाटलांनी केली हे सर्व दूर सर्वांना माहीत आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुठेही जावा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही जावा मोहिते पाटील आणि अखलूज माळशिरस तालुका एक नातं बनलेलं आहे आज तुम्ही सहज अकलूज जरी म्हणलं माळशिरस तालुका म्हणलं तर मोहिते पाटलांचं नाव निघतं मला मी तुम्हाला आठवण करून देतो विकासाच्या नावावरती आरोप करणाऱ्यांनी ज्यावेळी दोन हजार सोळा सतरामध्ये इर्तिगा फिरती इर्त इर्तिगा नावाच्या गाडीमध्ये फिरणाऱ्या आज माजी आमदारांनी अकलूजमध्ये दोन तीन बंगल्या बाजून डिफेंडरमध्ये कसे आले यांनी विकासाची भाषा करू नये मोहिते पाटलांचं नातं हे अकलूजकरांच्या नव्हे पूर्ण तालुक्याच्या जिल्ह्याच्या उंबर्याशी आणि प्रत्येक घराच्या विटेशी आहे मोहिते पाटलांचं नातं हे प्रत्येकाच्या अकुलुजकरांच्या प्रत्येक प्रत्येकाच्या हृदयाशी आहे माझ्यासारखे अनेक तरुण लहानाचे मोठे होत असताना शिक्षण घेत असताना जे शिक्षणाचे आरोप होतात हे सर्वचे सर्व, सर्व शिक्षण आम्ही मोहिते पाटलांच्या संस्थेमध्ये शिक शिकून आज या ठिकाणी ग्रॅज्युएशन पूर्ण केले आहेत एक ना अनेक गोष्टी आहेत अनेक जण बोलले मला आठवण करून द्यायची एका जिल्ह्यामध्ये जेवढे शासकीय कार्यालय असतात ना तेवढे सगळेचे सगळे कार्यालय मोहिते पाटलांनी या अकलूच्या नगरीमध्ये आणलेले आहेत आज विचार करा अकलूज हे असं शहर आहे ज्या शहरामध्ये शहरा जे शहर फक्त उद्योग व्यापार आणि शिक्षणासाठी दवाखान्यासाठी प्रसिद्ध आहे आज अकलूजमध्ये राहण्यासाठी सुद्धा जागा नाही इतकं या रा अकलूजच्या लोकांचा विश्वास या अकलूजवरती आहे कित्येक जण अकलूजमध्ये काम करत असणारे अकलूजमध्ये नोकरी करणारे असणारे लोक आज यशवंत नगर सकाळी संग्राम नगर ठिकाणी भागेवा ठिकाणी माळेनगर ठिकाणी अख्या तालुक्यातले लोक या ठिकाणी काम करायला येतात त्यांचं कुटुंब त्यांचा प्रपंच हा अकलूजच्या विकासावरती होतो अरे विकासावरती काय बोलता मग अशी ताई बोलत असताना अक्षरशः पाणी आलं अरे दलित कुटुंबातल्या लोकांना जर तुम्ही इतक्या खालच्या पातळीत जाऊन जाऊन वृत्तीला जाऊन टीका करत असाल तर हा क्रुजकर कधीही गप्प बसणार नाही कुणाची करता डिग्री अरे डिग्री आमच्या पंतप्रधानांच्या डिग्रीचा शोध अजून लागलेला नाही लागलाय का शोध कुणाचं घेता तुम्ही अरे ही जनता स्वाभिमानी जनता आहे मला आठवत आहे मी जाणीवपूर्वक बोलतो जाती जातीमध्ये घराघरामध्ये भांडणं लावलं मी मागावून बोललो पण विचार करा आज मुस्लिम बांधव हो या अकलूजमध्ये जवळपास वीस पंचवीस टक्के आहेत एकही जागा त्यांच्याकडून दिली गेली नाही याचा विचार तुम्ही करा जाती जातीमध्ये धर्म भांडणं लावण्याचं काम या भाजपच्या वृत्तीने केलंय महाराष्ट्रात नाही अख्ख्या भारतामध्ये केलंय सर्व सगळ्यांना सर्व काही गोष्टी माहीत आहेत अनेक जण बोलणार आहेत यांचं भाषण आपल्याला या ठिकाणी ऐकायचंय म्हणून जास्त काय बोलत नाही परंतु या ही जी आता होणारी जी निवडणूक आहे ही ऐतिहासिक निवडणूक यासाठी आहे याच्या पाठीमागा ग्रामपंचायत म्हणून आपण लढलो असेल परंतु ही होणारी नगर परिषदेची निवडणूक आहे ही ऐतिहासिक निवडणूक होणार आहे आपण लोकसभेला आठवण करून देतो या ठिकाणी धनेशील भैया या ठिकाणी आहेत आदरणीय विजेदादा या ठिकाणी आहेत राजकारणामध्ये किती खालची खालच्या तराला जाऊन हे भाजपची वृत्त विचार करा ज्या जिल्ह्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या मोहित्या पाटलांचा दबदबा होता त्या धबधब्यावरती या भाजपनं या फडणवीसांनी या ठिकाणी कुठंतरी त्यांच्या अस्तित्वाला धक्का लावण्यासाठी त्यांचं कुठंतरी नेतृत्व दाबण्यासाठी लोकसभेच्या माध्यमातून निंबळकरांना या ठिकाणी लादलं मोहित्या पाटलांनी ती झेल आमचे सारे आमच्यासारखे कायमस्वरूपी विरोधात काम करणारे लोक सुद्धा त्यांच्या सोबत त्यांनी घेतले आणि त्या ठिकाणी त्यांना खासदार म्हणून निवडून दिलं अरे ज्यांना कोणी ओळखत नाही मी सांगितलं दोन हजार सोळा सतरामध्ये मध्ये वन वन त्या सगळ्यांच्या मागे फिरणारे सातपुते त्यांना कोणी ओळखत नव्हतं त्या ठिकाणी बीडवरून हित आणून सुद्धा त्यांना आमदार केलं आज वेळ आली त्या म्हणजे आपण म्हणतो ना की एखादा चिखलाचा गोळा सुद्धा त्यांनी पत्रात घ्यावा या पद्धतीने मोहित्या पाटलांनी त्यांना गोळ्या पत्रात घेतलेला आहे एवढंच नाही तर या मतदारसंघातून आमदार की खासदार की त्यांना मिळवून दिली भाजपला निवडून दिलेला आहे परंतु तेच भाजप ज्यावेळी पाटील ऐकत नाही तेव्हा त्यांच्या पाठीमागं कुठंतरी त्रास द्यायचा त्यांच्यावरती आरोप करायचे त्याच्या काहीतरी विनाकारण काहीतरी गोष्टी काढायच्या त्यांच्या उमेदवाराच्या पाठीमागच्या केसेस काहीतरी उकळून काढायच्या विनाकारण खोट्या केस करायच्या अरे हे कुणी चालत नसतं ही ही अकलूची जनता ह्याला भूल थपायला आणि आम्ही बळी पडणार नाही या ठिकाणी मी एवढीच विनंती करतो अधिक बोलत नाही इतर जण बोलणार आहेत आपले सत्तावीस उमेदवार उभे आहेत उम्हेद, सत्तावीस मधले पंचवीस उमेदवार नगराध्यक्षा सहित हे तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या तिकड्यावरती उभे आहेत दोन उमेदवार सहा नंबर वार्डात या ठिकाणी मशालवरती उभे आहेत यांना प्रचंड प्रचंड आणि प्रचंड मतांनी निवडून द्यायचंय इथंच थांबतो जय हिंद जय जाए महाराष्ट्र जय भारत धन्यवाद सन्मानिय